अनुसये बाई तुझा भाव चांगला ग, तुझ्या अंगणात देव रांगला ग, तुझ्या अंगणात देव रांगला ग. अनुसये बाई तुझा भाव चांगला ग, अनुसये बाई तुझा भाव चांगला ग, तुझ्या अंगणात देव रांगला ग, तुझ्या अंगणात देव रांगला ग. तुझ्या भक्तीचे गबळ तिन्ही देव केली बाळ, तुझ्या भक्तीचे गबळ तिन्ही देव केली बाळ, तिन्ही देवाना पाना पाजिला, तिन्ही देवाना पाना पाजिला. अनुसये बाई तुझा भाव चांगला ग, अनुसये बाई तुझा भाव चांगला ग, तुझ्या अंगणात देव रांगला ग, तुझ्या अंगणात देव रांगला ग. तुझ्या भक्तीची ग मात गारेचा तू केला भात, तुझ्या भक्तीची ग मात गारेचा तू केला भात, तिन्ही देवाला जेऊ घातला, तिन्ही देवाना जेऊ घातला. अनुसये बाई तुझा भाव चांगला ग, अनुसये बाई तुझा भाव चांगला ग, तुझ्या अंगणात देव रांगला ग, तुझ्या अंगणात देव रांगला ग. तुका म्हणे सती अनुसया, तुका म्हणे सती अनुसया, गर्व देवाचा तिने हरविला, गर्व देवाचा तिने हरविला. त्रिमूर्ती दत्तात्रयांचा जन्म झाला, त्रिमूर्ती दत्तात्रयांचा जन्म झाला.